हाय गाईज, मी माधुरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय जेवणाची लज्जत वाढविणारा गावरान टोमॅटो मिरचीचा खरडा. पावसाळा सुरू झालेला आहे. पावसाळ्यात भाजीपाला थोडा कमीच मिळतो, मिळतो तरी तो खूप महाग असतो. त्याच्यामुळे आपण हा टोमॅटो मिरचीचा खरडा करून 15 ते 20 दिवस आपण हा फ्रीजमध्ये ठेवू शकतो. हा आपण काचेच्या भरणीत ठेवला ना की हा 20-25 दिवस फ्रीजमध्ये काहीही होत नाही आणि फार टेस्टी लागतो. तुम्ही नक्की करून बघा. यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण, कोथिंबीर, टोमॅटो, मिरची आणि जिरं. तर आता मी मिरच्या दोन प्रकारच्या घेतलेल्या आहे, एक लवंगी मिरची आणि एक थोडी फिकी मिरची. का तर लवंगी मिरची खूपच तिखट असते त्यामुळे. आणि मी हे कापून घेते आहे कारण आपण हा खरडा करणार आहोत, मिक्सरमधून नाही काढणार आहोत आपण. हा आपण हाताने किंवा पाट्यावर वाटून घेणार आहोत. त्यामुळे कापून असलं ना की ते करायला इझी जातं. आता मी कोथिंबीर पण कापून घेते आहे, कारण की नाहीतर कोथिंबीर अख्खी अख्खी असते, आपण ठेचून घेतली तर. त्याच्यामुळे कापून घेतलं तर आपल्याला इझी पडतं सगळं खरडा करायला. आणि टमाटर पण मी कापून घेते आहे. बघा, आपण पूर्ण गावरान पद्धतीचा करणार आहोत. आपण हा लोखंडी कढईतच करणार आहोत. बघा, मी लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्यावर तेल घातलेलं आहे. त्यात आपल्याला मोहरी घालायची नाही आहे. आणि तेल गरम झालेलं आहे आपलं, त्यावर मी आता मिरची घालून घेणार आहे. आणि आता आपली थोडी मिरची झालं की त्यावर मी लसूण घालून घेते आहे. लसूण मी पहिले सोलून ठेवून दिलं होतं. लसूण पण आपण 10-15 दिवस असं सोलून ठेवून दिलं, काचेच्या भरणीत ठेवलं ना की ते पण छान राहतं, वेळेवर आपल्याला पटकन कशात पण टाकायला. आणि जिरं घालून घेणार आहोत आपण, ते पण छान परतवून घ्यायचं आहे आपल्याला तेलात. बघा, लोखंडाच्या कढईने आपल्याला आयरन पण मिळणार आहे. आता त्यावर आपण चिरून घेतलेले टोमॅटो घालून घ्यायचे आहे. आता टोमॅटो पूर्णपणे छान परतवून घ्यायचे आहे सॉफ्ट होईपर्यंत. त्याचं पाणी पूर्ण आटलं पाहिजे आणि ते तेलात छान परतले पाहिजे. बघा, सॉफ्ट होईपर्यंत आपण ते पण करून घेणार आहोत.
आणि माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज आवडत असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. बघा, आपण आता छान परतवून झालेला आहे आपला. तुम्ही हा खरडा ना खिचडीसोबत, भातासोबत, भाकरी आणि चपातीसोबत कशा पण सोबत हा जातो. बघा, कोथिंबीर आणि मीठ आपण घातलेलं आहे आता. आणि आपण आता गॅस बंद करायचा आहे. आता आपल्याला हा थंड न करताच ठेचून घ्यायचा आहे, कारण गरम गरम हा ठेचला जातो छान. बघा, आता आपण ह्या कढईतच मी ठेचून घेते आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही मिक्सरमधून काढू शकता, पण मिक्सरपेक्षा हे असे ठेचून केलेल्याची टेस्ट जरा जास्तीच छान येते. आणि कसं दाताखाली लसूण, मिरची थोडंसं असं लागतं ना, खूप छान लागतो हा खरडा. तुम्ही खरंच करून बघा आणि मला आवडल्यास सांगा कसा झाला तो.